ही पावले थांबणारी नाहीत. ही पावले निघालीत आपल्या घरातून न्याय व हक्कासाठी, संसाराची झालेली राख रांगोळी थांबवण्यासाठी, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी. ही पावले निघालीत लाखो महिलांचं सौभाग्याचं लेणं वाचवण्यासाठी.
एक वर्षा अगोदर दारूमुळे नवरा मरण पावला. दोन छोटे छोटे मुलं आहे. आम्ही कसं जगावं हे सुद्धा कळत नाही.
महाराष्ट्र राज्यातील यवतमाळ जिल्ह्याची ओळख काही वेगळीच आहे. शेतकरी आत्महत्येचं सर्वात जास्त प्रमाण असलेला भारतातील नंबर 1चा जिल्हा यवतमाळ. सर्वात जास्त शेतमजूर आणि भूमिहीन असलेला आशिया खंडातील नंबर 1चा जिल्हा यवतमाळ. तरुणांची व्यसनाधीनता सर्वात जास्त असलेला महाराष्ट्र राज्यातील नंबर 1चा जिल्हा यवतमाळ.
त्रास म्हणजे असा दारूपायी घरात समजा भांडणं, असा आहे त्रास. पोरावर बावरण, बरोबरीचे पोरं झाले तर चांगलं वाटते का?
कमाई करते का?
कमाई गिमाई करते.
मग किती पैसे देते घरी?
500 500 गमावते.
500 कमावते.
हा, धंदा करते.
तुम्हाला मागत नाही?
आ माहीत आहे, डेली गमावते.
तुम्हाला नाही, तुम्हाला किती रुपये दारू पित असेल दररोज?
दररोज 200ची.
200ची?
हो, 4-4 5-5 पोरं पचवते. बडबडी आहे दारू द्यायची. मग समजा बापानं दारू पिल्यावर पोराला टेन्शन नाही येत का? मग ते धंद्याहून आल्यावर पोरायला लाज येते. मग त्याच्यात आपल्याला बोला लागते ना, आपण कष्ट करून बा दारू पिते बा. आपण पोरायला घेऊन चालवतो, वाया नाही गेलं पाहिजे बा. येते जीवांचं काही करून टाका वाटते, पण पोराच्या जीवाकडे पाहा लागते ना.
कालच यवतमाळमधल्या स्वामिनी जिल्हा दारूबंदी आंदोलनाच्या काही भगिनी मला भेटल्या. सुधीर भाऊ, त्यांची मागणी काय होती? यवतमाळमध्ये दारूबंदी करा. आम्ही मध्ये संघर्ष यात्रा केली, त्यावेळी भेटल्या, त्यावेळी त्या म्हटल्या दारूबंदी करा. मी त्यांना सुधीर भाऊ सांगितलेलं आहे, सुधीर भाऊ करतायत की नाही बघा, नाही तर आमचं सरकार आल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या यवतमाळ जिल्ह्याची दारूबंदी करण्याचं काम आम्ही करू, हे आश्वासन मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही लिहून घ्या.
माझ्या वयाच्या किंवा माझ्यापेक्षा आधीच्या 21-22 वर्षाच्या मुली आतापासून विधवा होत आहे, त्यांच्या भविष्याचं काय? या दारूच्या पायी त्यांचे छोटे छोटे मुलं उघड्यावर पडून राहिले आणि अशी चिंता वाटायला लागली का आता नको रे बाबा, हे आता त्रासून गेलं माणूस. जेव्हा त्या महिलांकडे, ज्या त्या 21 वर्षाची माझी मुलगी जर विधवा होते आणि मी तिच्याकडे पाहतो तेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येते. आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर इतका प्रमाण वाढलेलं आहे की प्रत्येक घरात, प्रत्येक गावात एक जरी माणूस असा मिळत नाही का ज्यांच्या घरात दारू नाही आहे. प्रत्येकच घरामध्ये, खेड्यापाड्यानी असो, पाड्यावाड्यावर असो, प्रत्येक ठिकाणी दारू पिणारा माणूस हा सापडतोच सापडतो आणि त्याच्या घरात रोजचे भांडणं, रोजचे तंटा होतात आणि त्या महिलेला खूप मानसिक त्रास होतो, खूप छळ होतो त्या बाईचा.
350 गावांमध्ये स्वामिनीचे जाळे पसरले आहेत. त्यातील 200हून अधिक गावांमध्ये दारूची दुकाने वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून बंद पाडली. याचबरोबर काही ठिकाणी न्यायालयीन लढाई सुरू आहे.
आता बातमी दारूबंदीसाठी थेट पालकमंत्र्यांच्या घरासमोर काढण्यात आलेल्या बाटली फोड आंदोलनाची. यवतमाळ जिल्ह्यात दारूबंदी करण्यात यावी यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री मदन येरावार यांच्या घरासमोर दारूच्या बाटल्या फोडून आंदोलन करण्यात आलं. स्वामिनी दारूबंदी अभियानाच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. त्याचबरोबर पोलिसांची आंदोलकांसोबत झटापट देखील झाली. पोलिसांनी 5 पुरुष आणि 3 महिलांना अटक केली आहे.
केसेस अंगावर पडल्या, हल्ले झाले, धमक्या मिळाल्या, अटक झाली, पण महेश आणि त्याचे तरुण सहकारी डगमगले नाहीत.
यवतमाळ जिल्हा दारूबंदी व्हावा यासाठी 3 वर्षापासून आम्ही लढत आहोत. याच्यासाठी पालकमंत्री पुढाकार घेत नाहीये, मात्र यवतमाळचे दारू दुकानं वाचवण्यासाठी पुढाकार घेत आहे. रस्ते अवर्गीकृत करून, डी नोटिफाय करून सगळे दारूचे दुकानं वाचवलेले आहे. आमची मागणी आहे की हे सगळेच महाराष्ट्रातले बंद करावं आणि यासाठी आम्ही लोक प्रयत्न करत आहोत. आमची इच्छा आहे की हा महाराष्ट्र मद्यमुक्त झाला पाहिजे. आम्हाला खुशी नाही आहे हा तमाशा करायसाठी.
तिरडी आंदोलन, चटके आंदोलन, दारू चलेजाव आंदोलन अशा विविध आंदोलनामधून महेश यांचे नेतृत्व आणि संघटन अजूनच सक्षम होत गेले आणि लाखो महिला, युवक आणि पुरुष या लढाईचे शिलेदार बनले. पुरुषांनी निर्माण केलेली व्यसनाधीनतेची समस्या महिलांनीच का सोडवावी म्हणून महेश पवारसारखा तरुण या महिलांच्या दारूबंदी आंदोलनाचे सक्षम नेतृत्व करतोय.
माझ्याकडे स्वामिनीच्या प्रसारमाध्यमाची जबाबदारी आहे आणि मी ती निस्वार्थपणे पार पाडतोय. स्वामिनीच्या सर्व कार्यकर्त्यांनी वेगवेगळी जबाबदारी आपली आपली स्वीकारलेली आहे आणि ते सर्व आज ती जबाबदारी स्वीकारून या आंदोलनाला निस्वार्थपणे पुढे नेत आहेत.
दारूबंदीचा लढा हा महिलांचा लढा असा समज आहे. दारूबंदीचा लढा हा आम्ही युवकांनी उभा केला आहे. हा लढा आम्ही अविरत लढणार आहोत.
माझ्या निवृत्तीनंतरही समाजाची सेवा करण्यासाठी मी स्वामिनी जिल्हा दारूबंदी अभियानास माझा पूर्ण वेळ देत आहे.
मी या चळवळीमध्ये यासाठी आली की वयाच्या 14व्या 15व्या वर्षी माझा जो एक एकुलता एक भाऊ आहे तो दारूच्या आहारी गेला होता. तो सकाळी गेला की दारू पिऊन येत होता आणि इतका धिंगाणा घरी करत होता की आम्हाला घरामध्ये राहणं सुद्धा फार मुश्किल झालं होतं. दारूमुळे महिलांचं जगणं हे असह्य झालेलं आहे. आज 20 ते 22 वर्षाच्या मुली या दारूमुळे विधवा झालेल्या आहे आणि दारू विकून जर हे सरकार पैसे कमवत असेल तर या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. भारत देशाचा इतिहास आहे, क्रांती ही युवकांनीच घडवून आणलेली आहे आणि ही स्वामिनी दारूबंदीची चळवळ आम्ही युवकांनी उभी केली. त्यामुळे लढणार आणि जिंकणार, लढेंगे जीतेंगे.
संयोग द्या या लढ्याला आणि लाखो महिलांचं जगण्याचं बळ व्हा.
कशी दारुड्याची धुरा मायच्या खांद्यावर आली, तिचे डोळे पाणावले नाही एकदा हसली माझी माय.
माझी माय.
पेटे पोटात या भूक, पेटे पोटात या भूक नाही भेटे रे भाकर, तिचे इवलेसे बाळ हिंडते या दारोदार माझी माय.
माझी माय.
तिले बिलगता जीव, तिले बिलगता जीव माझा होय कसा विस, तिच्या घामाले सुटते सदा अत्तराचा वास माझी माय.
माझी माय.
वासनेच्या पुजाऱ्याची, वासनेच्या पुजाऱ्याची माय वरती नजर, तिचे उघडे ते अंग झाकते या ती पदर माझी माय.
माझी माय.
बाप रोज दारू पिते, बाप रोज दारू पिते, माय उपाशी झोपते, माय मोळ्या ती बांधते, माय काड्या ती फोडते माझी माय.
माझी माय.
माय भांडी ती घासते, माय भांडी ती घासते, माय धुनी ती धुवते, माय भाकर बनवते, माय घास चारवते माझी माय.
माझी माय.